तर बघा काय शासनाने Pavitra portal for value to all teacher requirement या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यात येणाऱ्या शिक्षक पदभरतीच्या अनुषंगाने विद्यमान तरतुदी सुधारित करणे, वगळणे व नवीन तरतुदी समाविष्ट करण्याबाबत राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व खाजगी व्यवस्थापनाच्या अनुदानित, अंशतः अनुदानित व विनाअनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांमधील, रात्रशाळांमधील तसेच शासकीय व अनुदानित अध्यापक विद्यालयातील शिक्षकांच्या रिक्त पदावर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी मिळावी व शिक्षणसेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची निवड होण्याच्या दृष्टीने शिक्षणसेवकाची भरती अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यामध्ये प्राप्त गुणांच्या आधारे पवित्र पोर्टल या संगणकीय प्रणालीद्वारे करण्यासाठी संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये पारदर्शक पद्धती विहित करण्यात आली आहे. दरम्यानच्या काळात पवित्र प्रणालीद्वारे भरती प्रक्रिया राबवताना सदर कार्यपद्धतीमध्ये बदल, सुधारणा करणे व काही तरतुदी नव्याने समाविष्ट करण्याची आवश्यकता असल्याचं निदर्शनास आलं. यासाठी विविध स्तरावर घेण्यात आलेल्या बैठका व आयुक्त शिक्षण यांच्या दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी प्राप्त प्रस्तावाच्या आधारे शासन निर्णय यामधील काही तरतुदी वगळणं, सुधारणा करण्याबाबतचा निर्णय घेण्याची व नव्याने तरतुदी समाविष्ट करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार खालीलप्रमाणे शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. शासन निर्णय क्रमांक सात दोन दोन हजार एकोणीसमधील परिच्छेद क्रमांक तीन पॉईंट चारमधील एक उमेदवारास गुण सुधारण्यासाठी जास्तीत जास्त पाच वेळा परीक्षेची संधी उपलब्ध राहील. या तरतुदीऐवजी उमेदवारास प्रत्येक वेळी नव्याने होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीस प्रविष्ट होणं अनिवार्य राहील. उमेदवाराचे त्यापूर्वीच्या चाचणीतील गुण नवीन चाचणीचा अंतिम निकाल प्रसिद्ध झाल्यानंतर नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी विचारात घेतले जाणार नाहीत, असं समाविष्ट करण्यात येत आहे. पवित्र प पोर्टलमध्ये मार्फत घेण्यात येणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे तरतुदी समाविष्ट करण्यात येत आहे. शिक्षक पदभरतीसाठी व्यवस्थापनांनी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या दिनांकास बदललेले उमेदवाराचं वय विचारात घेत घेण्यात येईल. तथापि सन दोन हजार बावीसमध्ये होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीनुसार येणाऱ्या जाहिरातीसाठी उमेदवाराचं वय कोविड एकोणीसच्या पार्श्वभूमीवर दोन वर्षासाठी शिथिलक्षम करण्यात येत आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी प्रविष्ट होण्यासाठी उमेदवारास किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता धारण करणं अनिवार्य असेल. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरता उमेदवाराचे निवडलेले माध्यम हे केवळ चाचणी परीक्षेपुरतं मर्यादित राहील. हे चाचणीच्या माध्यमाचा निवड प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीनंतर पदभरतीसाठी आवश्यक आवश्यकतेनुसार तीन महिन्यातून एकदा व्यवस्थापनाकडून पोर्टलवर जाहिराती घेण्यात येतील. त्या त्या कालावधीमध्ये घेण्यात आलेल्या जाहिरातीसाठी पात्र उमेदवाराकडून एकत्रित प्राधान्यक्रम घेऊन शिफारस पात्र उमेदवारांची व्यवस्थापन निहाय यादी प्रसिद्ध करण्यात येईल. विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवाराची एकदा निवडीसाठी शिफारस झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीसाठी त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी पात्र राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.